नागरी सत्कार. घरच्या सत्काराने अधिक जोमाने काम करण्याची प्रेरणा मिळेल, नंदू परब. भारतीय जनता पक्षाचा कल्याण जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून पक्षाने मला दिलेली नवी जबाबदारी हे आव्हानात्मक काम आहे. पाच आमदार या कार्यक्षेत्रात येतात. ग्रामदैवत श्रीदेव भरतेश्वराचा आशीर्वाद आणि सर्व ग्रामस्थ यांच्या शुभेच्छा यामुळे हे शिवधनुष्य मी निश्चित पेलणार आहे. अध्यक्षपदी निवड करून पक्षाने माझ्या प्रामाणिक कामाची पोचपावती दिली असल्याचे मी मानतो. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज असेल त्या त्या ठिकाणी तुमच्या सुखदुःखात मी नेहमी सोबत असेन. जिथे जिथे मी चुकेन तिथे तुम्ही हक्काने मला माझी चूक सांगा. आतापर्यंत माझे अनेक सत्कार झाले, परंतु आजच्या घरच्या नागरी सत्काराने आणखी अधिक जोमाने काम करण्याची प्रेरणा मिळेल, यासाठी मी सदैव मसुरे ग्रामस्थांचा ऋणी राहीन, असे प्रतिपादन मसुरे गावचे सुपुत्र व भाजप कल्याण जिल्हाध्यक्ष नंदकिशोर उर्फ नंदू परब यांनी येथे केले. भारतीय जनता पक्षाच्या कल्याण जिल्हाध्यक्षपदी मसुरे गावचे सुपुत्र नंदू परब यांची निवड झाल्याने तमाम मसुरे ग्रामस्थांच्या वतीने येथील बागवे हायस्कूल सभागृहात सन्मानपत्र देत भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप भटके विमुक्त आघाडी राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब गोसावी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब, माजी उपसभापती छोटू ठाकूर, माजी पंचायत समिती सदस्य महेश बागवे, माजी सरपंच सौ लक्ष्मी पेडणेकर, माजी उपसरपंच राजेश गावकर, मालोड माजी उपसरपंच जितेंद्र परब, मालवण तालुका पत्रकार समिती अध्यक्ष दत्तप्रसाद पेडणेकर, बाबू आंगणे, विलास मेस्त्री, यासीन सय्यद, जगदीश चव्हाण, पंडित नाचणकर आदी उपस्थित होते.
पक्षाने, माझे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी ही फार मोठी आहे हे मला माहिती आहे. आता अक्काने आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकशे सत्तर एकशे सत्तर नगरसेवक आहेतच आहेत, पाच आमदार आहेत. अगदी टिटवाळ्यापासून तर पनवेलच्या दहिसर मोरीपर्यंत आणि अंबरनाथपासून तर मुंब्र्याच्या भारतीय कंपनीपर्यंत दिवा पकडून सगळा पूर्ण हा परिसर ह्याचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून मला नेमलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि भरतेश्वराच्या आशीर्वादाने मी कदाचित मी हे धनुष्यबाण पेलीन, शिवधनुष्य पेलण्याची ताकद माझ्यामध्ये येईल.
यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब म्हणाल्या, अत्यंत नम्र स्वभावाच्या नंदू परब यांनी स्वतःला सिद्ध करून दाखविले आहे. त्यांच्या कठोर परिश्रमातून या पदापर्यंत ते पोहोचले आहेत. नंदू परब यांच्या कार्यकाळात भाजपची कल्याण जिल्ह्यातील वाटचाल अधिक दैदिप्यमान होईल अशा शब्दात शुभेच्छा देताना त्यांना पुढील काळात आमदारकीसाठी शुभेच्छा दिल्या. राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब गोसावी म्हणाले, पक्षनिष्ठा म्हणजे नंदू परब. सध्याच्या सर्व जिल्हाध्यक्षांमध्ये नंदू परब हे सर्वात तरुण जिल्हाध्यक्ष बनले आहेत. आपल्या गावचा एक सुपुत्र भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाचा कल्याण जिल्ह्याचा अध्यक्ष होतो ही फार मोठी अभिमानाची बाब आहे. भाजप सदस्य अभियानात फार मोठे योगदान नंदू परब यांचे लाभले आहे. माजी पंचायत समिती सदस्य महेश बागवे म्हणाले, नंदू परब यांचे पक्षासाठी मोठे योगदान असल्याने या जबाबदारीच्या पदावर त्यांची नियुक्ती झाली आहे. आगामी काळात ते आमदार होऊन मंत्रिपदाचा लाल दिवा गावाला मिळावा अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी यशवंत हिंदळेकर, दिलीप परब, प्रमोद बागवे, हिरबा तोंडवळकर, लक्ष्मण शिंगरे, अवधूत चव्हाण, समीर लब्दे, अनिल मेस्त्री, भानुदास परब, मनीष बागवे, सचिन कातवणकर, आशिष खोत, संतोष मसूरकर, संतोष सावंत, बापू मसुरेकर, पोलीस पाटील साई बागवे, अभि दुखंडे, संजय माने आदी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन व आभार विठ्ठल लाकम यांनी केले. Number one Nirdhar news, Masure.